राज्यातील काही भागात पावसाचा जोर आता पुन्हा एकदा वाढणार आहे. नेमका कोणत्या भागात कसा पाऊस राहील, जोरदार पावसाची शक्यता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आहे, सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला राज्यातील वातावरणात मोठे बदल हे सुरू आहेत हे तर माहीतच आहे. काही भागात आता मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पाऊस हा सक्रिय होत जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात अधिक पावसाची शक्यता आहे, जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडू शकतो, त्याबाबतचा सविस्तर अंदाज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगावा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची देखील काही माहिती असेल तर हवामानाचे अपडेट आपण नक्कीच देऊ. तर चला पाहूयात आता सविस्तर Havaman Andaj. तर आता बघू शकता राज्यातील वातावरणामध्ये मोठे बदल हे आपल्याला बघायला मिळत आहेत. राज्यातील काही भागात चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे दिसून येणार असून मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. आता अंदाज आपण एका दिवसाचा नाही, 2 दिवसाचा नाही, तर पुढचे 7 ते 8 दिवसाचा कसा अंदाज राहील, कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याकरिताच फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप फायद्याचा हा व्हिडिओ ठरणार आहे. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, तुमच्या जिल्ह्याची आपण माहिती नक्कीच देऊ. तर यामध्ये इकडे बघू शकता आता सध्या पुढच्या तासाचा अंदाज बघूयात. येत्या 2 तासात कुठे पाऊस होईल, त्यानंतर आता पुढच्या 6 ते 7 दिवसाचा अंदाज बघूयात. यामध्ये आता येत्या 2 तासामध्ये गोरेगाव, रोहा, लवासाचा भाग असेल, या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. पुण्याच्या काही भागात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. इकडे सासवड, पुणे राहू हलका पाऊस झाला तर होईल, अन्यथा जास्त काही जोरदार पाऊस होणार नाही, हलका मध्यम पाऊस राहील. इकडे दौंड, श्रीगोंदा उघडीपच आहे. शिरूर, राळेगाव, कडा, जामखेड, कर्जत, करमाळा, चौसाळ्याचा भाग असेल, परंडा, बार्शी, कुर्डुवाडी, वैराग, इंदापूर. आता तर उघडीपच या ठिकाणी राहणार आहे, जास्त काय पाऊस नाही. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर फलटण, लोणारच्या भागात पाऊस राहील, वडूज मायणीच्या काही भागात राहील, विटा, तासगाव, कोची, सांगलीच्या काही भागामध्ये वातावरणानुसार स्थानिक वातावरणाच्या प्रभावानुसार या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जास्त काय सर्वदूर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. तसेच इकडे अंतनीचा भाग असेल या ठिकाणी देखील अशी स्थिती राहणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात कसं वातावरण राहील, पुढच्या 5-6 दिवसात कोणत्या ठिकाणी कसा पाऊस राहणार आहे ती लगेच बघूयात. तर आता आपण पुढचे 6 दिवसाचा अंदाज तर बघत आहोत. त्यातले त्यात येत्या 2 तासात आणखीन जर विचार केला तर सांगली, निपाणी, रायबागच्या काही भागात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस होईल तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस होणार आहे. तसेच पूर्णा, बसमत, परभणी, पोटरे, सेलू, जिंतूरचा भाग असेल, परतूर, अंबड भाग असेल, जालना, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, चाळीसगाव, दारवेड, वैजापूर, येवला, मनमाड काही भागात आता तुरळक ठिकाणी पुढच्या 3-4 तासामध्ये पावसाची शक्यता आहे. मालेगाव, अहवा, साक्री, धुळेच्या भागापर्यंत असा अंदाज राहील. तर विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, तर चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, वर्धामध्ये मध्यम ते काही भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही येत्या 2 तासात राहणार आहे. तर चला आता पुढच्या 24 तासापासून कसं वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यातील पाऊस उघडेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढेल व दिनांक जर विचार केला तर डायरेक्ट 17-18 जुलैपर्यंत वातावरण कसं राहणार आहे, पाऊस कोणत्या जिल्ह्यात अधिक राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये नदी नाले वाहेपर्यंत पाऊस पडणार आहे का, झडीचं वातावरण कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे का, तो सर्व काय अंदाज आपण बघूयात. तर आता सध्या बघायला जर गेलं तर विदर्भचा भाग असेल, म्हणजे हा भाग महाराष्ट्राच्या बाहेर येतो. या ठिकाणापासून पावसाळी वातावरण डायरेक्ट अहमदपूर, परळीपर्यंत आता सक्रिय पुढच्या 24 तासात होईल. मात्र हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. तसेच इकडे केज तालुका, पेठ, लातूर येत्या 24 तासामध्ये वातावरणात बदल होऊन पावसाचा अंदाज आहे. यामध्ये बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, लातूर, अहमदपूर, परळी, केजच्या भागात येत्या 12 तासात किंवा 24 तासात पाऊस वाढणार आहे. त्या 12 तासाचा जर विचार केला तर केज, जामखेडच्या भागात पाऊस राहील, अहिल्यादेवीनगर, फलटणच्या भागात पाऊस राहील, माजलगावच्या भागात पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहणार आहे, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा होईल. तर पूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा एक महत्त्वाचा अंदाज आहे. अशा प्रकारचं वातावरण राज्यामध्ये राहील हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. तसेच इकडे अकोला, अमरावतीचा भाग, जळगाव, नंदुरबार, माळेगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये पुढच्या 12 तासामध्ये पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया पूर्ण विदर्भामध्ये पावसाला पोषक वातावरण राहील असा अंदाज येत्या 24 तासापर्यंतच आहे. तर आता बघू शकता खरा बदल होत आहे. दिनांक 12 जुलैपासून 13 जुलै, 14 जुलै, 15, 16, 17, 18 जुलै एक मोठा बदल वातावरणात होणार असून मुसळधार पावसाचे संकेत काही भागात आहे, तर काही ठिकाणी वातावरण उघडीप राहणार आहे. नेमकं आता कसं वातावरण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील, आता जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे बघणार आहोत. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आता पुढचा अंदाज. तर बघू शकता मोठे बदल हे 12 जुलैपासून होणार आहेत. 12 ते 18 जुलैपर्यंत एक मोठा बदल आपल्याला राज्यात दिसून येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर दिनांक 12 जुलै रोजी आपल्याला जे पावसाळी वातावरण राज्यात पाहायला मिळत होतं त्यातील काही घट होणार आहे, ती म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये. इकडे बघू शकता यामध्ये नांदेड जिल्ह्यात पावसाची शक्यता जास्त नाहीये. उमरेड, हिंगोली, सेलूच्या भागामध्ये देखील जास्त पाऊस नाहीये. मात्र ढगाळ वातावरण खूप राहणार आहे, त्यामुळे हलक्या सरी, मध्यम सरी पावसाच्या पडू शकतात, हे लक्षात घ्यावे. तसेच इकडे पांढरकवाडा, चंद्रपूर, आदिलाबाद या भागात पुसद, उमरखेड, वाशिम, यवतमाळ, कारंजा, ताडोबा, वर्धा, उमरेड, अमरावतीच्या भागात देखील असं वातावरण राहण्याचा अंदाज बघायला मिळणार आहे. फक्त ढगाळ वातावरण राहील, हलका पाऊस झालाच तर होईल, अन्यथा सर्वदूर काही जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही असा अंदाज दिसतोय. तर अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, वरुडचा भाग असेल, धरणी, बुरहानपूर, या भागाचा विचार करता या ठिकाणी असंच वातावरण राहील. काही भागात पाऊस झाला तर होईल, अन्यथा सर्वदूर काही जास्त पावसाची शक्यता नाहीये. मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर पावसाचा अधिक जोर इकडे मालेगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये आहे. या ठिकाणी पाऊस राहणार आहे. जालन्याला पाऊस राहणार आहे, लोणारला पाऊस आहे, श्रीरामपूर आहे, पैठणला आहे, अहिल्यादेवीनगर, बीडच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा एक अंदाज आपल्याला सविस्तर दिसून येत आहे. या भागामध्ये अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. काही भागात मध्यम पाऊस तर काही भागामध्ये जोरदार ते अतिशय तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला बघायला मिळू शकते. ही एक चांगली परिस्थिती आहे, चांगला दिलासा देणारा अंदाज आहे. तर इकडे कोकण किनारपट्टीला एक चांगला पाऊस राहील. इतर जे भाग राहिलेला आहे त्या ठिकाणी उघडीप राहण्याचा अंदाज आहे. मात्र दिनांक 13 तारखेला मोठा बदल होऊन मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पूर्ण कोकण किनारपट्टीला सुरू होणार आहे. इथून पुढे वातावरणात आता खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. काही जिल्ह्यात चांगली खुशखबर आहे तर काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये सर्वात आधी दिनांक 13 जुलैला नाशिकला जोरदार पाऊस सुरू होणार आहे. नाशिक जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यामुळे इकडे जायकवाडीला चांगला दिलासा मिळू शकतो. जायकवाडी धरण जे पाहायला मिळत आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचं ते धरण लवकरच जे आहे ते ओव्हरफ्लो होऊ शकतं, कारण आता 60%च्या पुढे पाणीसाठा यामध्ये झाल्याचं आपल्याला बघायला तर मिळालेच आहे. या ठिकाणी चांगला पाऊस अजून होण्याचा अंदाज असून लवकरच पावसाची तीव्रता अजून वाढेल व मध्यम ते जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्यात पडेल. याचा थेट फायदा जायकवाडीला होणार आहे. चांगला मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हा एक अंदाज लक्षात घ्यावा. छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नडला जोरदार पाऊस दिनांक 13 जुलैला येत आहे. मनमाड, मालेगाव या ठिकाणी दणदणीत पावसाचं आगमन होणार असून मध्यम ते जोरदार पाऊस येत आहे. चिखली, अकोला, खामगाव, जळगाव, पाचोरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचं आगमन होणार आहे. पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, कन्नड, मनमाड, मालेगाव मध्यम ते जोरदार धोधो स्वरूपाच्या पावसाचं आगमन हे आपल्याला बघायला मिळणार आहे. वैजापूर, श्रीरामपूर, नाशिकच्या बहुतांश भागामध्ये चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला बघायला मिळेल. श्रीरामपूर, जुन्नरच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. काही भागात अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार असून राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये विचार केला तर जळगावच्या उत्तरेकडील भागात मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस. अमरावतीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिनांक 13 तारखेला राहील. तर इकडे लातूर, धाराशिव, पेठ, केज, परळी, जामखेड, बीड असेल, माजलगाव असेल, इकडे दौंड तालुका असेल, करमाळ्याचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर बारामती, इंदापूर, पंढरपूरच्या भागामध्ये, वडूजच्या भागामध्ये, विटा जतच्या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. असा अंदाज दिनांक 13 तारखेचा आहे. दिनांक 13 तारखेला पावसाला सुरुवात होऊ शकते. यामध्ये मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज आहे. मात्र दिनांक 14 तारखेला आता लक्ष देऊन बघा, दिनांक 14 तारखेला आपल्याला पावसाचा एक मोठा अंदाज बघायला मिळत आहे. आता तुम्हाला या मॅपमध्ये देखील दिसत असेल, राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पूर्ण महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाचा अंदाज आहे. पूर्ण महाराष्ट्रात एक मुसळधार पावसाचं वातावरण राहील. काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नेमका आता कोणत्या जिल्ह्यात जास्त पाऊस राहणार आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघू. तर आता एकंदरीत पाहायला गेलं तर 13 तारखेला पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. यामध्ये दिनांक 14 जुलैला चांगला पाऊस वाढणार असून पूर्ण मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे. पूर्ण मराठवाड्यामध्ये चांगलं जोरदार पावसाचे क्षेत्र पाहायला मिळेल. तसेच इकडे अमरावती, वाशिम, शेवगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, सेलू, माजलगाव, नांदेड, बीड, केज, परळी, अहमदपूर, पेठ, लातूर, उदगीरचा भाग असेल, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामतीचे उत्तरेकडील भाग, अहिल्यादेवीनगर, जामखेड, वैजापूर, श्रीरामपूर पूर्व भाग, कन्नड, सिल्लोड, पाचोरा, जळगाव, धुळे पूर्व भाग, बुऱ्हाणपूर, अकोटचे काही भाग असतील, अमरावतीचे काही भाग असतील, या सर्व काही भागामध्ये मध्यम ते जोरदार, काही भागात मुसळधार पाऊस राहणार आहे. जालना देखील आहे, अहिल्यादेवीनगरचा समावेश आहे. पूर्ण कोकण किनारपट्टीला देखील मुसळधार पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नांदेड जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. विदर्भ पूर्ण आपल्याला पावसाने व्यापून जाईल असा अंदाज पाहायला मिळत आहे. एक 15 जुलैला अजून मोठा बदल होणार आहे. तो काय बदल आहे ते देखील आपण बघूयात. दिनांक 15 जुलैला आता पश्चिम महाराष्ट्रातील ज्या भागात पावसाची कमतरता होती त्या भागात चांगला पाऊस राहणार आहे. यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते काही भागात जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. तीव्रता देखील पावसाची अधिक राहील. पूर्ण कोकण किनारपट्टीत चांगला पाऊस राहणार असून 15 जुलै रोजी नांदेड जिल्ह्यात देखील पावसाची व्याप्ती चांगली राहणार आहे. पावसाचा जोर चांगला राहणार आहे. विदर्भात पाऊस राहील, मात्र मराठवाड्यातील थोडासा पावसाचा जोर कमी होईल काही भागामध्ये. तसेच अकोला, पूर्ण विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पाऊस आहे. आता दिनांक 16 जुलैला बघू शकता. 16 जुलैचा विचार करता 16 जुलैला महाराष्ट्रातील पावसाचा जोर काहीसा कमी होईल. कोकण किनारपट्टीत हलका पाऊस झाला तर होईल, जास्त पावसाचा अंदाज नाहीये. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र तिथून पुढे एक मोठा बदल होणार आहे. काही भागातील पाऊस उघडणार तर काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत ते पण आपण बघूयात. तर यामध्ये दिनांक 16 तारखेला उघडीपच आहे. दिनांक 17 जुलैला राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज बघायला मिळत आहे. यामध्ये पूर्व विदर्भामध्ये चांगला पाऊस राहील. विदर्भाच्या मध्य भागात देखील व पूर्व भागात अधिक पावसाची शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रात उघडीपच राहील, जास्त पावसाचा अंदाज नाही, हलक्या सरी होत राहतील. दिनांक 18 तारखेला 18 जुलैला मराठवाड्याच्या एकदम पूर्वेकडील भागात व पूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज आहे. अशा प्रकारचा अंदाज दिसत आहे. 19 जुलैला देखील हेच वातावरण आहे. 19 जुलैला मराठवाड्यात एक पुन्हा पावसाला सुरुवात होईल. तर 20 जुलैला देखील पावसाची व्याप्ती आपल्याला पूर्ण महाराष्ट्रासाठी चांगली पाहायला मिळणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, अशा प्रकारचा अंदाज आहे. तर रोज हवामान अंदाज बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.